दिनांक पंधरा जानेवारी रोजी संध्याकाळी सहाशे वाजण्याच्या दरम्यान सिंधी काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे पावणे पाच लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि पंचावन्न हजार रुपये रोख रक्कम तीन चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घटनेच्या घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय S P Shri Ajay Bansal sir, additional S P Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्य कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने तीन दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी तीन आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात पावणे चार लाख रुपयांचं सोनं, पंधरा हजार रुपये रोख आणि पंधरा हजार रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शिजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी चार आरोपी आपण अटक केलेली आहे त्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चिके या सर्वांनी मिळून केलेले आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. त्याचा आता डिटेल इंटरोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, आतापर्यंतच्या तपासामध्ये यांच्यावर काही पहिले गुन्हे दाखल आहेत का जे
हा, त्याचा आम्ही रेकॉर्ड व्हेरीफाय करत आहोत. त्यांनी गुन्हे केल्याबद्दलची माहिती आम्हाला सांगितलेली आहे. जालना येथे तसंच बुलढाणा येथे काही गुन्हे केले आहेत अशी त्यांनी माहिती आम्हाला सांगितलेली आहे, परंतु आम्ही अजून त्याचे पुष्टी केलेली नाहीये. रेकॉर्ड आम्ही प्राप्त करून घेत आहोत. तपासामध्ये आम्ही ते शोधून घेऊ.
मुद्देमाल सर्व सापडला तर काही बाकी आहे?
मुद्देमाल त्यांच्याकडे जो आतापर्यंत त्यांच्या सांगण्याप्रमाणे जो मुद्देमाल आहे तो आपल्याला मिळालेला आहे आणि तो साधारणपणे चार लाखाचा आहे. अजून त्यांचे कस्टोडियल इंटरोगेशनमध्ये काही मुद्देमाल शिल्लक असेल तर तो मिळेल.